या नक्षलवाद्यांच्या कुठंतरी खडतर काळ आलाय, एवढ्या मोठ्या संख्येने मारले जातात आहे, त्यातून एक काळ असा यावा की थोडंसं आपल्याला सावरता यावं, आपल्या ऑपरेशन पुन्हा सुरू करण्यासाठी, घातपाती कारवाई पुन्हा सुरू करण्यासाठी बळ जमवता यावं, परदेशातून अगदी चीनमधून त्यांना जी मदत मिळते त्यातून स्वतःला पुन्हा ते कुठच्या तरी त्यांची रसद कदाचित ब्रेक झाली असेल मधल्या काळात ती सुरू करता यावी, यासाठी कॅल्क्युलेटिव्ह पद्धतीनं त्यांनी शरणागतीचं पाऊल उचललं असावं का अवधूतजी? आणि सरकारने लक्षात घेतलं नसेल?
बघा, या देशाने एकोणीसशे सत्तेचाळीस, बासष्ट, पासष्ट, एकाहत्तर आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वदचं युद्ध पाहिलेलं आहे. पाच सहा युद्ध पाहिलेली आहे. कालची बातमी आहे की जगातील अमेरिका, त्यानंतर रशिया आणि चीनहूनही अधिक बलशाली असं आपलं हवाई दल आहे. त्यामुळे ह्या सैन्य दलामध्ये आणि आपल्या ब्युरोक्रसीमध्ये, होम किंवा डिफेन्समध्ये अतिशय हुशार, कुशाग्र बुद्धीचे लोक काम करत असतात आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे सर्व गोष्टींची जाणीव असते. म्हणून देश हा गेली जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष स्वातंत्र्य उपभोगतो आहे, आपली प्रतिष्ठा जपतो आहे आणि इतर सर्व आक्रमणांना तोंड देत, दहशतवादांना तोंड देत इकडची एकशे चाळीस कोटी जनता सुखाने नांदते आहे. तर त्यामुळे त्यांना काही माहित नाही आणि आपल्याला सर्व माहित आहे अशा भ्रमामध्ये मी तरी नाही, इतरांनी राहायचं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, मी ते सल्ले देत बसणार नाही. आता गंमत अशी आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला की हे जाणून बुजून तर होत नाही ना, आणि केवळ हाच जर संशय असेल तर त्या संशयाने सुद्धा पाहिलं पाहिजे. बरं, ही शरणागतीची प्रक्रिया प्रथमच झाली आहे का? तुम्हाला माहिती असेल तर फुलनदेवी सुद्धा शरण आली होती. फुलनदेवी बरोबर किती खुनाचे आरोप होते, फुलनदेवीनी किती दरोडे घातले होते. ही फुलनदेवी सुद्धा शरण आली. शरण आल्यानंतर ती खासदार सुद्धा झाली. या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, म्हणजे जिथे कायदे मंडळ आहे, कायदे तयार होतात, तिथे ती जाऊन बसली. आणि हीच आपल्या लोकशाहीची खरं म्हणजे खरं सौंदर्य आहे. आज आजच हे घडत आहे का? त्यावेळी फुलनदेवीला शरण देण्याच्या वेळी कुठचं सरकार होतं, कुठच्या पक्षाचं सरकार होतं, हे फारसं महत्वाचं नाही. कारण अशा प्रकारचे निर्णय घेण्यासाठी सरकारी इच्छाशक्ती तर लागतेच, राजकीय इच्छाशक्ती तर लागतेच, पण त्याहून जास्त आपली जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जी कॅपॅबिलिटी आहे आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फोर्सेस आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय मत आहे, त्यांची काय तयारी आहे, हे बघणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आजपर्यंत कित्येक डाकू, तुळशीदासजी, एक एक काळचं गोष्ट अशी होती की तुम्ही चंबळ पार करू शकत नव्हता. चंबल चंबळेला चंबळ चंबळेचं खोरं म्हणजेच डाकूंचं खोरं असं म्हणायचे. आज चंबळ खोऱ्यामध्ये डाकूंचा नायनाट झालेला आहे, तिकडे एकही डाकू शिल्लक नाहीये. हे सर्वच्या सर्व डाकू काळाच्या प्रवाहात आणि एक आपल्या फोर्सेसने केलेल्या कारवाईमुळे एकतर मारले गेले किंवा शरण आले. आणि हे शरण आलेल्या डाकूंना सुद्धा आपण त्यांना व्यवस्थित सेटल केलं. परवाच मी एक मुलाखत बघत होतो की एका प्रसिद्ध डाकू आता एका गावामध्ये शांतपणे आपलं लाईफ एन्जॉय करतोय. आज त्याचं वय एटी नाईन एकोणनव्वद वर्षाचं आहे आणि त्याची मुलाखत एका पत्रकाराने त्याच्या गावी जाऊन घेतली आणि त्यावेळी ती मुलाखत बघितली. एकेकाळी दरो म्हणजे प्रचंड दहशत असलेला तो डाकू आज एकोणनव्वदाव्या वर्षी अतिशय शांतपणे जीवन जगत आहे. मला असं वाटतं की मानवी मूल्य टिकवण्यासाठी आपल्याला सर्व मानवी समुदायाला संधी द्यावी लागते आणि आपण ती दिलीच पाहिजे. जर ती दिली नाही तर आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये काय फरक आहे? इतर देशामध्ये नुसत्या संशयावरून माणसांना ठार मारलं जातं. परवा मी एक बातमी पाहिली की हमासमध्ये हमासच्या नेत्यांनी त्या गाझापट्टीमधल्या आठ त्यांच्याच लोकांना त्यांनी इस्रायलला मदत केली या संशयावरून कुठच्याही सिस्टीम मधनं न जाता, न्यायिक संहिता न पाळता गोळ्या झाडून ठार मारलं. आपण भारताला तसं चालवायचं आहे का? तर आपल्याला तसं चालवायचं नाहीये. आपल्याला लोकशाही पद्धतीने जर पुढे जायचं असेल तर भूपती सुद्धा माझाच माणूस आहे. ते जे आदिवासी लोक त्या नक्षलबारीमध्ये गेले त्यांच्या त्यांचा ब्रेन वॉश झाला. आता हा जर ब्रेन वॉश होऊन जर ते तिकडे गेले असतील आणि त्यांना जर त्यांची चूक कळली असेल तर ती माझी माणसं आहेत, माझी भगिनी आहे, माझा बंधू आहे, याच मोठ्या हृदयाने त्यांना आपण घेतलं पाहिजे. आणि तेवढं करून सुद्धा जर त्यांची चूक होत असेल तर न्याय यंत्रणा सक्षम आहे. एक लक्षात घ्या तुळशीदासजी, या सर्व नक्षलवाद्यांवरचे कुठचेच आरोप आपण न्याय यंत्रणेने काढलेले नाही. त्यांना आपण शरण दिलं याचा अर्थ आपण स्टेटस को ठेवलेला. जर उद्या सकाळी यातली काही लोक बिथरली तर पुन्हा एकदा न्याय यंत्रणेच्या मार्फत त्यांनी केलेल्या गुन्ह्यांचा पाढा आपण न्यायदेवतेसमोर ठेवून त्यांना योग्य ती शिक्षा देण्यास समर्थ आहोत, म्हणून आपण हे पाऊल घेतलेलं आहे. आपला न्याय यंत्रणेवर, या देशाच्या व्यवस्थेवर, सिस्टीमवर आपण पूर्ण विश्वास ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही फक्त मृत्यूनेच संपते असं नाही. ज्यावेळी एखाद्याचा विचार बदलतो तेव्हा पण ती गोष्ट संपू शकते. एकेकाळी संपूर्ण अर्ध्या जगावर किंवा तेहतीस टक्क्याहून अधिक जगावर राज्य करणारा कम्युनिस्ट आज कुठे औषधाला सापडत नाहीये. आज तुम्ही ज्या चीनमध्ये कम्युनिस्ट म्हणतात तो चीन संपूर्णपणे भांडवलदारीच्या बाजूला गेलेला आहे. तिकडे हुकुमशाही आहे पण ते कम्युनिस्ट हुकुमशाही नाहीये. तुम्ही झेकोस्लोवाकिया असो, स्लोवाकिया असो, पूर्व युरोपचे देश असो, तिकडे आता कम्युनिझम नाही आहे. रशियामध्ये कम्युनिझम उरलेला नाहीये. भारतामध्ये पश्चिम बंगाल आणि त्रिपुरामध्ये असलेला कम्युनिस्ट हा संपलेला आहे. थोडीफार वळवळ जी आहे ती केरलामध्ये आहे, ती पण लवकरात संपुष्टात येईल. मला असं वाटतं की या देशातला तिरंगा हाच एक झेंडा आहे की जो झेंडा संपूर्ण देशभर लागला पाहिजे. या झेंड्याच्या मध्ये कुठच्याही प्रकारे लाल बावट्याला स्थान नाही.
म्हणजे AvadhutWagh भाजपचे ज्येष्ठ प्रवक्ते आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, ते अभ्यासून बोलतात. ते काही वेळ टोकाची मतं काहींना खुपत असतील तरी सुद्धा आज त्यांनी तिरंग्याविषयी जे मांडणी केली ना, खरोखर त्याबद्दल त्यांची प्रशंसाच केली पाहिजे.